रामकृष्ण हरी. आपण आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदीला समाधी का घेतली व समाधीविषयी माहिती घेणार आहोत. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांनी पांडुरंगाच्या चरणी मिठी घालून समाधी घेण्याविषयी परवानगी मागितली. ती म्हणजे तुमच्या जवळ समाधी घेईल. माऊली देवाला म्हणतात, पांडुरंगा तुमच्या चरणाजवळ समाधी घ्यायची आहे. त्यावेळेस माऊलींचे हे वचन ऐकून भगवंत म्हणाले, ज्ञानदेवा, येथे तुम्हाला समाधी घेता येणार नाही, तर तुम्हाला पुण्यवान असणारी जी अलंकापूर नगरी आहे, ज्याला आपण आळंदी म्हणतो, त्या आळंदी क्षेत्रामध्ये तुम्ही समाधी घ्या. मग माऊलींनी आळंदीलाच समाधी का घेतली? ज्ञानेश्वर महाराजांना भगवंताकडून वचन म्हणजेच आज्ञा मिळाली. त्याचा असणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी काही अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे, ते पुढील प्रमाणे. अष्टोत्तरसे वेळे साधिली समाधी, ऐसे हे अनादी ठाव असे. नामदेव महाराज असे म्हणतात की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी याच आळंदी भूमीमध्ये 108 वेळेस समाधी घेतलेली आहे. या भगवंताच्या वचनानुसार सर्व संत मंडळी दिंड्या पताका घेऊन पंढरपूरवरून खिन्न मनाने अलंकापुरीस आले. नित्यनिवृत्त असलेले निवृत्तीनाथ महाराज पण त्यांचाही कंठ दाटून आला. सोपान काका मुक्ताबाई यांना तर रडूच कोसळले. नामदेव महाराजांच्या शोकास तर पारावारच राहिला नाही. त्याचप्रमाणे नारा, विटा, गोंदा, महादा आदी करून संत मंडळींना सुद्धा फार वाईट वाटले व ते खेद करीत सर्व इंद्रायणीच्या तीरी आले. त्यात सर्वात पुढे नारा विटा चालत होते. अशा प्रकारे सर्व भक्त मंडळी आळंदीमध्ये आल्यानंतर सौंदडीच्या झाडाखाली बसली. माऊली आता समाधी घेणार म्हणून सर्वांनाच खेद वाटत होता. नामदेव महाराजाविषयी तर बोलायलाच नको. यानंतर सर्व संत मंडळी सौंदडीच्या झाडाखालून उठून जुनाट असे असणारे पवित्र शिवपीठ येथे आले आणि नारा विटा गोंदा यांनी तुळशी, बेल फुले, भागीरथीचे पाणी आणण्यास सांगितले. हे साहित्य घेऊन शिवपीठ येथे संत मंडळी जवळ आले. त्यावेळेस प्रत्येकाचा प्राण कासावीस होत होता. त्याचे वर्णन असणारे नामदेव महाराजांनी केले आहे. कासावीस प्राण मन तळमळी, जैसिका मासोळी जीवनाविन. जसं पाण्याविना मासा राहू शकत नाही, त्याच पद्धतीने सर्व संतांना आता mauli samadhi घेणार, त्यामुळे खूपच असणारं दुःख वाटत होते. सर्वांचा शोक पाहून देव म्हणू लागले, तुम्ही जर असे करू लागले तर माऊलींना समाधी द्यायला उशीर होईल. असे म्हणून त्यांनी सिद्धेश्वरा समोरील नंदीला बाजूला सारून पूर्वीचे समाधीचे जुनाट स्थान दाखविले. उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली ही शिळा विवराची. बा माझी समाधी पाहिली जुनाट, केवळ वैकुंठ गुह्य गोप्य. नामा म्हणे देव पुरातन स्थान, ऐसे नारायण दाविले. नामदेव महाराज म्हणतात, हे जुनाट स्थान आहे, भगवंतांनी आम्हाला दाखवले आहे. हे पाहून नारा विटा गोंदा महादा यांनी समाधीची जागा स्वच्छ करावयास सांगितली. नारा विटा गोंदा महादा पाठविला झाडविली जागा समाधीची. या संतांनी समाधीची जागा असणारी पूर्ण स्वच्छ केलेली आहे आणि नंतर वर आले. या प्रसंगी माऊलींची सर्वांनी षोडोपचारे पूजा केली व कंठ दाटून आला. नामदेव महाराजांनी सर्वांना सांगितले की तुम्ही सर्वजण माऊलींना भेटा, माऊली समाधीकडे जात आहेत. सर्व भेटल्यानंतर निवृत्तीनाथ महाराज व भगवंताने एक हाताला धरून माऊलींना समाधी स्थानावर बसवण्याकरता चालवले. देव निवृत्तीयानी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर समाधीस. ज्ञानेश्वर महाराज आसनावर जाऊन बसले व भक्त मंडळींनी त्यांच्या पुढे ज्ञानेश्वरी जाऊन <clears throat> ठेवली. ज्ञानेश्वरी जाऊन ज्ञानेश्वरी बैसली आसनावर. पुढे ज्ञानेश्वरी ठेवली. भगवंताने ज्ञानदेवांच्या मस्तकावर हस्त ठेवला व नंतर भगवंताचे दर्शन घेतले व त्यावेळेस देव पुढे म्हणाले, हे पहा, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माऊलींची समाधी स्थिर राहील. त्याच वेळेस माऊलींनी 3 वेळेस नमस्कार करून डोळे झाकले. 3 वेळा जेव्हा जोडिले करकमळ, झाकेलिये डोळे ज्ञानदेवे. नामा म्हणे आता लोपाला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. त्यावेळी त्यांची अवस्था काय झाली असेल हे वर्णन करणे फारच कठीण आहे. अशा परिस्थितीतही भगवंतांनी सर्वांना कठीण अंतःकरणाने बाहेर आणले व त्या शिळा बसवली, घातली शिळा समाधीस. नामदेव महाराज म्हणतात, सोपान मुक्ताबाई तर आपलं अंग धरणीला टाकूनच रडू लागले आणि सोपान मुक्ताबाई सांडिती शरीरा म्हणती धरा धरा निवृत्तीसी. माऊलींनी समाधी घेतल्यानंतर या भक्तमंडळीची काय अवस्था झाली हे नामदेव महाराज वर्णन करतात. जे प्रवृत्तीवर कधी न येणारे असे निवृत्तीनाथ महाराज, त्यांची त्यावेळी काय उदास अवस्था होती आणि त्यावेळेस निवृत्तीनाथ महाराजांचे काय उद्गार बाहेर पडले हे कळाले म्हणजे बाकी भक्त मंडळींची काय अवस्था झाली हे कळेलच. पोषण दोन्ही निवृत्ती लागल्या अनेकाच्या डोळा अश्रू येती. अमर्यादा कधी गेली नाही येणे. अमर्यादा कधी केली नाही येणे. शिष्य गुरुपण सिद्धी नेले. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, माझी अमर्यादा कधी माऊलींनी केली नाही आणि गुरु शिष्यपण असणारे सिद्धी नेले असा असणारा हा माझा शिष्य आज समाधीस बसलेला आहे. भगवंत सर्वांचे सांत्वन पण करू लागले व भगवंतांनी देखील आपले मन पुष्कळ आवरले, पण नाईलाज झाला. भगवंताच्या डोळ्याला देखील अश्रू आले. त्यावेळेस रखुमाई मातोश्री म्हणाले, अहो आतापर्यंत पुष्कळशी गेले त्याबद्दल तुम्ही खेद केला नाही, कित्येक जन्माला आले त्याबद्दल तुम्हाला कधी आनंद झाला नाही, पण आज हे काय झाले? त्यावेळेस देव रुक्मिणीला म्हणतात की रुक्मिणी, मी हा एक योगी डोळ्याने पाहिला आणि त्रैलोक्याचे हेच एक जीवन आहे. देव म्हणते रुक्मिणी, हाच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाणा त्रैलोक्याशी. भगवंत आतापर्यंत कोणाकरता रडले नाही, परंतु माऊलींच्या समाधीवेळी प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यास अश्रू आले. तेवढ्यात नामदेव महाराज पुढे आले व भगवंताला म्हणाले, माऊली सोडून गेले, त्याच्यासाठी माझा जीव का असा विसवत आहे? भगवंत नामदेवाच्या संगतीत घालू लागले, अरे नामदेवा रडू नकोस. अशा प्रकारचे सर्वच मंडळी शोक करत होते. एवढ्यात भगवंताने सांगितले, आता आपणास पंढरपूरला जावयाचे आहे असे भगवंताने म्हटल्यानंतर सर्वांनी मोठ्या कठीण अंतःकरणाने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीला प्रदक्षिणा घातली व सर्वांनी नमस्कार केला. वैष्णवांचे भार निघाले बाहेर, केला जय जयकार सर्वांनी. सर्वांनी जय जयकार करून आळंदीच्या बाहेर निघाले.
अशा प्रकारे सर्व संतांनी माऊलींचा शेवटचा निरोप घेतला आणि ज्ञानदेवांच्या संजीवन समाधीचा काल 1215 कार्तिक वद्य त्रयोदशी गुरुवार या दिवशी समयी घडला. या ज्ञानदेवांच्या समाधी सोहळ्यानंतर बाकीच्या तिन्ही भावंडांनी अवघ्या 8 महिन्याच्या आत संजीवन समाधी घेतल्या. मुक्ताबाईंनी असणारं आपलं शरीर गुप्त केलं. श्री नामदेव महाराजांनी या जगात उत्कृष्ट वर्णन केले आहे. अशा प्रकारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा महिमा आहे. समाधी आळंदीला का घेतली व समाधीची असणारी पूर्ण कथा आपले पाहिलेली आहे. आपल्याला ही कथा आवडल्यास आपण नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, अनेक जणांना पाठवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.